नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी युगा युगाची, साथ दिली मला त्वा जन्माची. भेट तुझी युगा युगाची, साथ दिली मला त्वा जन्माची.
मिलनाची
आशा अंतरी, मिलनाच्या आशा अंतरी, कृष्ण येता झाली बावरी.
राधा
राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
गागर
घेऊनी पाणी अशी जाता, गागर घेऊनी पाणी अशी जाता, कारे कृष्ण माझी वाट अडविता, कारे कान्हा माझी वाट अडविता. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
एका
जनार्दनी पूर्ण कृपेने, जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका सद्गुरुजी शरण मिळाले,
सद्गुरुजी
शरण आले. राधा राधा करी बासरी, कृष्ण
येता झाली बावरी.
राधा राधा
करी बासरी, कृष्ण येता झाली
बावरी.